आली नाही तू? नेऊन दिलं भाषीले ना आली नाही? तुझ्या भावानं राय नाही म्हटलं काय?
मा भाऊ कायले घरी आहे, आहेच नाही तो घरी, म्हणून तर पिकोलीला घेवाले नाही आला. नाही तर आला असता तो, घरी राहिला असता ना, गावात राहिला असता तर आला असता तो घेवाले.
गावात नाही तर मग कुठं गेला तो? गेला का सासरवाडीले?
नाही हो, ऊसाच्या तोडीवर गेला म्हणते एक महिन्यासाठी. आता तो जानेवारी महिन्यात येईन म्हणते, डायरेक्ट संक्रांतले.
असं असं असं, हा हा ठीक आहे ना, चांगलं आहे. आता लय मोठे पैसे घेऊन येईन मग संक्रांतली एकदम.
हा
चांगलं आहे मग. छायानं बी नाही म्हटलं का राय म्हणून?
ते तर गाडी म्हणे हो, राहून जाना बाई, राहून जाना बाई, नाही तर यायला माहित होईन तर हे मला मारून <laughs> असे म्हणायला लागली होती. पण मला इकडे जरुरी काम होतं. पा काय म्हणते आता पा हो, किती आता किती झालं तरी, हा किती झालं तरी आपली पोरगी होय ना रश्मी. हा
अं, हो. आता रश्मीची गोष्ट कुठून आली इथं? फोन घेऊन आलता का तिचा?
नाही, फोनही नाही आला तिचा, नाही फोन नाही केला, घरून कोणच नाही फोन केला, रमेशनं सुद्धा फोन नाही केला तिले. आता दिवाळीची दिवाळी झाली, एवढी सगळ्या पोरी माहेरी गेल्या, हम्म पण माई पोरगी नाही आली मा घरी. हा मनात तर होतच माया, पण कनी मी दाबून ठेवली. ननदबाई होत्या तर म्हटलं आताच नाही काढवा म्हटलं गोष्ट, दाबून ठेवली. तर मग काल मी नेऊन दिली कनी पिकोलीले, तर शांताबाई म्हणायला लागली मला का हो म्हणे रश्मी नाही आली म्हणे ह्या वेळेनं म्हणे. तर मी सांगायला लागली बापा आम्ही फोनच नाही केला, बोलावलंच नाही तर कशी येईन असं तसं. तर शांताबाई म्हणे नाही हो म्हणे असं नको करा, हा पोरी बाली राहतच काय, हम्म एक सासर नाही एक माहेर, माहेर तुटलं तर पोरगी कुठं जाईन अशी म्हणे. तर मला समजायला आलं थोडंसं. आता ननदबाईचं आपण केलं, ननदबाईच्या डोळ्यात कसं पाणी आलं, माय माहेर तुटलं नाही म्हणते. आणि मा पोरीले माहेर हाय, माय बाप हाय, तरी तिले बोलावलं नाही म्या. हम्म काय मी माय माय मनाच्या लायकीची आहे का मग मी? तुम्हीच सांगा.
अरे बापन पोरी नाही तसंच केलं ना मग गंगा.
केलं करू केलं तिनं केलं, तिले पश्चाताप झाला, लय माफी बी मागे तवा, पण आपण नाही तिले हाकलून दिलं. आता मी काय विचार करतो का आता फोन करा तिले आणि बोलावतो हा दोघायले बी.
आता दिवाळी झाल्यावर आता राहू दे ना मग. आता काय आता एकदम आता संक्रांतले बोलावून घेतो मग.
नाही मला आताच बोलावायचं आहे, माय बी बोललं मन झालं तिले पावाचं, आता मी बोलावतोच तिले, फोनच करतो आता तिले.
एक वेळा रमेशले पुष्पाले विचारून घे.
रमेश रे, पुष्पा.
अं, काय म्हणताई, काय झालं?
रमेश तू फोन नाही केला का रश्मीले? मी आता नाही केला बा, तू न केला नाही का? तू न केला असेल ना?
अं, नाही मी नाही केलो आई. काहून फोन आलता का तिचा?
नाही फोन नाही आता, पण अरे आता एवढी दिवाळी गेली, साऱ्या पोरी माहेरी जाऊन आल्या आणि माय रश्मी नाही आली, म्हणून म्हणतो फोन करतो तिले, बोलावून घेतो.
काय ले, काही गरज नाही, आपल्या घरामध्ये सगळे लावते ते, राहू दे, बरी आहे ते तिच्या घरी, काही फोन करायची गरज नाही, तिला बोलावायची गरज नाही, माझ्या घरी पाहिजेच नाही ते.
हा यायला नको जास्तीचा मा घरीवाल्या, मायबाप जिवंत आहे तिची आता बी, आमचं घर वय आहे. हा आम्ही गेल्या गेल्यावर मग नको येऊ द्यायचं लागन तर.
अं, बोलाव मग, बोलावतो तर मग मला काय सांगतो, तुमचं घर होय तर बोलावा मग, बोलावा.
हा तुला विचारून राहिली, नाही तर म्हणशील का आईनं कायले बोलावलं, म्हणून पहिले सांगतो मी फोन करतो आणि तिला बोलावतो, येईन ते. आता तोंड फुगवतो नको, चांगला बोलतो तिच्या संग जवया संग. आणि पुष्पा तू बी झालं गेलं विसरून जाय, मागचं मांग ठेव आता. हा आता नातेदारीमध्ये रुसवे फुगे होतच राहते, तर का फुगूनच राहन का?
अं, मी तर कधीची विसरली आई. हा ना मग याला शिकवत जा जराशी. आई मग असं केलं तर फोन केल्यापेक्षा बोलावल्यापेक्षा हेच गेले तर घेवाले, त्याला बी चांगलं वाटन का मा भाऊ आला म्हणून घेवाले मध्ये कसं. अं, हो असं जमते फोन करून बोलावल्यापेक्षा. नाही हो, यालेच पाठवून देतो रमेशले, घेऊन येईन ह्याच नाही जाऊन ना.
हो जमते ना, पाठवून दे. रमेश चालला जा आणि घेऊन ये रश्मीले जाऊन. बाबा मी मी नाही जात.
जाय रे घेऊन ये, किती झालं तर बहीण होय. जा हो कृष्णाचे बाबा, झालं ते त्यानं केलं ते केलंच, भुलून जा आता, जा घेऊन या बाईले.
भुलली काय पुष्पा, तू यावर चोरीचा आरोप लावला होता, भुलली?
हम्म जाऊ द्या ना, त्याची भूल झाली, चूक झाली, झालं गेलं ना दिले मिळलं, जाऊ द्या ना आता. काय तेच ते धरून बसान काय आपण, नाही ना, जाऊ द्या, असू द्या, घेऊन या जाऊन ना, दोन दिवस राहतील जातील. हो जाय बरं रमेश, जाय ना घेऊन ये, मी तिला फोन करून देतो, येते म्हणतो रमेश तुला घेवाले, तयारी करून ठेव म्हणतो.
राहू दे, फोन नको करू, अचानकच जातो आणि घेऊन येतो मग तिला असं आहे तर.
नाही नाही अचानक नको, ते घरी गिरी नसली म्हणजे मग जाणं येणं होईन ना तुया. फोन करून सांगून देतो तिले, रमेश येऊन राहिला बा तुला घेवाले, तयारी करून ठेव, तर ते तयारी करून ठेवन.
हा, हो मग मला राहाय नाही लागणार. बरं फोन मी निघून जातो आता घरून, आणि तू फोन कर, तिला तयारी करून ठेवायला लाव. मी चालला जातो घेऊन येतो.
हो जाय जाय घेऊन ये. मग आईचा फोन लय दिवसात. हॅलो हॅलो, हा रश्मी कशी आहे बेटा? आई ठीक आहे मी, ठीक आहे, पण आठवण भल्ली येत होती आई, भल्ली आठवण येत होती तू सगळ्याची सगळ्याची भल्ली आठवण येत होती, दिवाळीपासून मला आठवण येत होती, तरी मला आशा होती आई, आशा होती तू मला फोन करशील, नक्की तू मला फोन करशील. हो हो आता मी तुझ्या फोनची वाट पाहत होती, तू फोन नाही केली, आली नाही काही नाही. हं? आई तुम्ही रागावले असं नव्हतं वाटलं मला, म्हणून मी आली नाही. तू तर फोन नाही केला, दादा नाही केला नाही, वहिनी नाही केला नाही फोन, बाबा नाही केला नाही. आ, हो आम्ही नाही केला आणि तूही नाही केली. आ, बरं मग मी काय म्हणतो, अ, हे रश्मी, रमेश येऊन राहिला तुला घेवाले, तयारी करून ठेव. मले घेवाले कधी आई, कधी येऊन राहिला, कधी येऊन राहिला दादा? हा आता निघाला घरून, घरून निघाला तो, राहणार नाही तो, म्हणून तयारी करून ठेवून दे. तो आला चहा पाणी घेतलं का लगेच इकडे निघून येऊन जा. आणि जवाई बुवा कुठे गेले? ते अ, ऑफिसला गेले ते, आता येईनच ते घरी. बरं मग अ, जवाई बापूले घेऊन येऊन जा, तुम्ही तिघही जण येऊन जा. हा रमेश संग, ठीक आहे? हो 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 आई, हो हो ठीक आहे ठीक आहे, मी आता तयारी करतो, मी बाद कपडे भरभर करतो, येतो आम्ही तिघही जण येतो. हो तेच सांगायला फोन केली तुले, रमेश निघाला तुले घेवायला येऊन राहिला. बरं ठीक आहे मग ठेवतो, ये मग, आली का मग बोलू. अ, हो आई ठीक आहे ठेव. काय कोणाचा फोन? रमाईचा फोन होता का हो तू? हो मा आईचा फोन होता.
म्हणली होती ना मी तुम्हाला का माई आई फोन करन, तुम्ही काय म्हणे तुले सगळ्यांना टाकलं, हा मीच ठेवली, असं कसं सगळ्यांना टाकलं? ते दोन दिवसाचा राग राहते तो हमेशाचा राहते काय? तुमच्या वाणी आहे काय? हा तुम्ही सासू तर सासूच राहन, आतापर्यंत माया राग राग करता, मायाही नाही करत राग राग माया. ते तर थोडासा रुसवा फुगवा होता तो थोडासा, म्हणून नाही केलं मायाईनं कोणच फोन. येऊन राहिला मा भाऊ मला नेवाले, चालली मी.
जाईल होतं बापा जाय, मोठी कुदत कुदत घोडा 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 घेऊन येते का ता भाऊ, का गधा घेऊन येते?
काही बी घेऊन येईन मा भाऊ, पण येते येते मले नेवाले. हा तुले सगळ्यानं सोडलं, तुले माहेरच्यानं सोडलं, मीच ठेवली, तुम्ही ठेवलं नाही मले, मले कोणच सोडलं नाही. आता सांगतो तुम्हाला. हा आता माई आवडी आहे सगळ्याले.
अजून जाय, अजून अजून नाचून इटून ठेव जा आणि मग अजून फुगून येतो मग.
समजलं मले आता, समजलं मले, सगळं समजलं मले, सगळं समजलं. आता मी काय पहिलच्या सारखी काही डबल डबल त्याच चुका मी काय डबल डबल रिपीट नाही करणार मले, समजलं मले. हा
काहून कायचा कल्ला होय?
आता नाचून राहिली बापा तू लाडाची बायको रश्मी, आता तिचा भाऊ येते तिले आता नेवाले. हो
हा काय बोलते आई रश्मी, तुझ्या भाऊ येतो म्हणते तुला घेवाले?
हो हो आकाशजी येऊन राहिला मा भाऊ मले देवाले आणि तुम्हाला बी दोघाले.
हा मा पोरग की नाही येणार, तू एकटी जाय आणि तो पोरग घेऊन जाय, मा पोरग मासपाची राहील.
आई तू थांब ना जराशी, थांब ना तू.
हा मलेच मले बोलतो, तू थांब तू थांब करतो आणि तिचं काय ऐकतो.
काय रश्मी हे कसं काय झालं हे? म्हणजे काय फोन घेऊन आलता काय? कोणाचा फोन आला? तू केलती काय? तू केली असेल तू आईले फोन क रमेशले पाठवा, घेऊ घेवाले पाठव म्हणून?
नाही मी नाही केली फोन, शपथ मी नाही फोन केला, मा आईचाच फोन आला होता, आईचाच फोन आला आणि सांगू लागली आई का रमेश येते म्हणे तुले घेवाले आणि बुवाले बी घेवाले, दोघाले बी तयारी करून ठेव म्हणे.
केला असं हिनं चुपचाप फोन, कोटी बोलते.
आई आता केलं असन तर केलं असन, राहू दे ना.
का राहू दे ना राहू दे ना करतो, तू नको जाजो, जाऊ दे दिले. तुले काही अजून देऊन देईन, कायच्यात पाजून देईन तुले, अजून मा हातातून चालला जाशील मग माय जराही नाही ऐकशील, मला घराच्या बाहेर काढून देशील.
आई तू काहून असा विचार करतो? तुले काय नाही मी घराच्या बाहेर काढू?
नाही बाबा विचार येते मनामध्ये, काय करू?
येता ना तुम्ही मग चालता ना, भरू ना तुमचे बी कपडे सांगा.
हा हो, जास्त नको, एकच ड्रेस ठेव माया, मी दोन दिवस राहीन फक्त.
बरं ठीक आहे, मी बी दोनच दिवस राहीन, येऊन जाईन तुमच्या संग, दोघंही सोबत सोबतच येऊन जाऊ.
तुझी इच्छा असन तर तू राहायचो, तुला काही मना नाही.
नाही आता मी जास्त नाही राहत, मी गेली दोन दिवस राहिली आली, संग जात जाऊ संग येत जाऊ.
बरं ठीक आहे, भर मग एक एक ड्रेस, तुझे एक दोन साडी.
हो पाठवली हो शांताबाई मी रमेशले, रश्मीले घेवाले, आता येईन रश्मी. पाठवलं काय? हा बरं केली, तेच म्हणत होती मी.
काहून हो गंगा आहे का काय तिले? तिच्या मतानं नाही येऊ शकत का ते? रमेशले पाठवले.
आता काय नवीन होती आहे का ते? हा रमेशले पाठवली म्हणतो. अहो इंदिरा काय सांगू तुले बापा, तिनं कर्म असे केले होते, जेव्हा येत नाही मा घरी तेव्हा भांडणच लावे, सगळे भांडणच लावे ते. आणि तिनं एक काम तर असं वाईट केलं तर सगळ्याच्या आमच्या मनातूनच उतरली होती ती. तर मग तेव्हापासून मी तिले हाकलून दिली मा घरून, जाय म्हणले मा घरी येऊ नको डबल, असं तसं म्हणून ते रागा रागान चालली गेली होती. तेव्हापासून मी तिले फोन नाही केला, तिने फोन नाही केला. आता दिवाळी झाली तरी मी फोन नाही केला तिले, आणि रमेशनेही नाही केला आणि कोणच नाही केला. तर त्या दिवशी शांताबाई म्हणायला लागली का रश्मी नाही आली बा म्हणे. पाय बा इंदिरा, मी इले खरंच सांगितली, मा ध्यानात आलं रश्मी नाही आली गड्या म्हणलं यावर्षी. तर हे म्हणे फोन नाही केला, आम्ही बोलावलं नाही म्हणून नाही आली. तर म्हणलं बोलाव, हा सासरी तिच्या सासूनं काही बोलचाल केलं, नवऱ्यानं बोलचाल केलं, तर पोरगी कुठं जाईल? हा मग तिला रस्ताच कुठं जावाचा? हा म्हणून म्हटलं सास माहेर तोडू नको म्हटलं तिचं, पोरीचं तुम्ही मायबाप आहे तोपर्यंत पोरीचं माहेर तोडू नको म्हटलं, तिले फोन कर आणि बोलाव म्हटलं. तिनं रमेशले पाठवलं आणाले. असं काय? हा बरं केलं बापा पाठवलं तर. बरं चल शांताबाई मी जातो. आता तू कुठं जातो? मी जातो ना आता घरी, येईनच आजच येईन म्हणे, आता राहीन नाही म्हणे तो रमेश, आजच येईन म्हणे, तर जातो ना मी घरी. हो जा. एवढूसच सांगायला आलती काय पाठवलं रमेशले म्हणून काही आहे? तेव्हा तर मोठा ताण आला होता इले, मी बोलतच नाही, मोठी फुगून गेली होती ना, आता उली उलीशा गोष्टी सांगायला येते तुला शांताबाई. मॅच म्हटलं होतं ना तिले त्या दिवशी, तर म्हणून सांगायला आली असन का हो शांताबाई तू बरोबर म्हणत होती, पाठवलं म्या असं होय. हम्म मा संग आताही फुगली आहे, बोलत नाही मा संग. जसं काही म्या मोठा गुन्हाच केला, जसं काही तिले मारलंच म्या, तिच्या घरचं पैसेच चोरले तशावाने मा संग बोलत नाही ते आता बी, त्या संग बोलते. जाऊ दे ना व कमला, नाही बोलत तर नाही बोलत, आम्ही बोलतो ना, आम्ही बोलतो ना, बस झालं. तिले नाही बोलायचं काय, तिचं काय करतो तू मग? पाय गड्या शांताबाई इंदिरा, ते मा संग बोलत नाहीत मग मी लग्नातही बोलावून नाही बा तिले, नाही तुम्ही मलाच म्हणान का तिले लग्नात काऊन नाही बोलावलं? नाही नाही कमला, लहानसं गाव आहे आपलं, अशी गलती करजोच नको, बोलावून घेजो तिले, ते येवो नाही येवो तिची मर्जी, पण आपलं बोलावणं काम आहे, तू बोलावून घेजो तिले, नाही तर अजून जास्त फुगन ते. पण ते बोलत नाही मा संग काही नाही, मी काय तिले बोलावले जाऊ, मी ना घासाले जाऊ काय? अहो तू नको, पण कोणाच्या हातानं, सरपंच भाऊच्या हातानं बोलावले लावजो.
दादा तिथं काय काय आहे? तिथं वाघ बी दिसते का दादा? तिथं सगळंच आहे काय?
दादा नाही बेटा, मामा, मामा म्हणायचं, मामा, मामा होय, मामा म्हण मामा, दादा नाही होय.
नाही, मी दादाच म्हणन, मी दादाच म्हणतो मी. दादा होय, दादा होय, दादा होय.
अरे बेटा दादा नाही, मामा म्हणायचं, मामा होय ना बेटा, मामा. हम्म किती शिकून तू, कोणाचं होय ना कोणाचं नाही ते, त्याला काय रिश्तेदारी नातेदारी समजून त्याले, तुझ्या पोटचं राहिलं असतं तर बरोबर त्यानं मामा म्हटलं असतं, सांगाही नसतं लागलं त्याले.
आई तुझं झालंच नाही काय? चालूच चालू आहे तू, चालूच चालू आहे तुझ्या उलट सीधं उलट सीधं बोलणं.
हम्म बोलला काय काय उलट सीधं होय का रे? खरं खरं बोलून राहिली मी. रमेश तू सांग बेटा, हा रश्मीच्या पोटचं राहिलं असतं सगळं पोरग तर त्या मागं मागं आलं असतं मामा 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 करून, हा या म्हणते तुला दादाच म्हणतो म्हणते. हा
नाही नाही आता तसं काही नाही आत्या, आता लहान आहे तो, त्याला काय समज आहे. आणि जेव्हापासून तो आला तेव्हापासून मी आलोच कायले, आणि त्याची न माझी भेटच कायले जास्त. रश्मी आली एक दोन वेळा, पण राहिली कायले जास्त, एक रात दोन रात, मग भेटच कायले. आता तो मोठा झाला, आता समजदार झाला, समजते त्याला आता. आता त्याला समजन आता आता जसा येत जाईन जात जाईन कोणी, मी येत जात राहीन, तो येत जात राहीन, तर त्याला समजन. तर लहान आहे आता, लहान नादानी बुद्धी आहे, लहान आहे तो.
हम्म पाय ना मोठा झाला तो, काय आपली जाण ठेवून काय तो आता तर त्याच्या रक्ताच्या वर तर जाईनच तो. कोणाचं होईन काय होईन कसं काय कायचं होईन काय नाही तर काय माहित आपल्याला कोणाचं पाप होईन कोणाचं नाही तर.
हा, बरं आई, झालं का तुझं बोलणं बाकी आहे का? बोलून टाक.
झालं बाबा, काय बोलू मी, झालं काय बोलतच बसू काय तुम्हाला? तुमच्यावर तर काही फरकच पडत नाही हा, तुझ्यावर तर काही फरकच पडत नाही आकाश, काय बोलू मी.
अं, बरं आई, मग ठीक आहे, निघतो आम्ही. अं, येतो मी उद्या गिद्या वापस येऊन जातो मी, रश्मी राहील.
हो चालते, मले मले आता फरकच पडत नाही. तू राहिला काय गेला काय, रश्मी आली काय गेली काय, मला फरकच पडला पडत नाही. आता मी भुलली आ सारं, मी ना आता सोडून दिलं, मी मोह लोभ सारं सोडून दिलं.
अं, ठीक आहे ठीक आहे आई, तसंच करायला लागते ह्या वयामध्ये सगळं अं, लोभ मोह सोडूनच द्यायला लागते. बरं मग येतो मी उद्या संध्याकाळपर्यंत, तिकडून ड्युटीवर चाललो जाईन, संध्याकाळी मग घरी येऊन जाईन.
हो येऊन जा जो.
चाल मग रश्मी, धर बॅग चाल.
बॅग धरा ना तुम्ही, मी मोंटीले धरतो ना.
बरं ठीक आहे, चाल धर त्याला चाल.
घरी गेला असन मग चहा पाणी नाश्ता दिला असन तिनं, बसला असन गोष्टी करत, येईन आरामानं. किती वेळच्या वाट पाहून राहिल्या तुम्ही, येईन ना आता, येईन ना दादा. बसा एका ठिकाणी बसा, पाय दुखून जाईन. हो आता आणायला गेला तर येईनच ना, येईन नाही का? आता म्हटलं गेला असन घरी, नाही चहा पाणी म्हणत असन, नाही तर बस जेवणच बनवतो, तर स्वयंपाक गी करन ते. अं, हो करन स्वयंपाकही करन, संध्याकाळच्या येतील. अमर पुष्पा आले हो, आले हो. अं, रमेश रश्मी न जवई
आले ना आई, येऊन राहिले.
पुष्पा जाय पाय धुवाले पाणी आण पटकन. <laughs> या या जवाई बापू, ये बाई रश्मी ये. हा दिवाळीला आले नाही हा जवाई बापू?
अं, वेळच नाही भेटला मामीजी, त्यामुळं येणंच नाही झालं. अं, रमेश भाऊ येऊन गेले तर त्याच्यासोबत कसं येणं झालं.
हो जवाई बापू, आम्हाला वेळ नाही भेटला म्हणून, नाही तर मी कवाचीच पाठवली असती रमेशले. आमचं आता माई बी ननद आली होती, ते बी राहिली, लय दिवस राहिली ते, तर माई बी ननद गेली. अं, रश्मी आत्या आत्या लय दिवस राहिली आत्या. अं, हो राहिली असन, आता राहिली असती तर माई बी भेट झाली असती. हो हो भेट झाली असती, पण कनी बाई तिचं मनच उबकला होता, आता राहतच नाही म्हणे मी, आता जातोच म्हणे. तर पुष्पाची आई आली, पुष्पाची आई आणि पुष्पा गेल्या त्या दिवशी सगळे, त्या दिवशी मग ते आत्या बी गेली. आणि मग अं, दोन तीन दिवसांनी मी रमेशला धाडून दिली, पुष्पाला घेऊन आला तो. अं, हो राहू ना दिला आई वहिनीले.
कृष्णा गेला होता संग म्हणून. आता जाईन ना ते उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या म्हणजे जाईन राहीन. तू राह आता पंधरा दिवस. हं?
हो मामीजी ठेवा आता येईल पंधरा दिवस. घडी आठवण करे तुमची, भल्ली आठवण करे. आईनं फोन नाही केला, दादानं फोन नाही केला, वहिनीनं फोन नाही केला, बाबानं फोन नाही केला, गाडी आठवण करे. दिवाळीपासून तुमची आठवण करत होती. मग तुमचा फोन आला असं माहीत झालं रमेश भाऊ येते घेवाले म्हणून, तेव्हापासून खुश आहे ते आता. आता ठेवा पंधरा वीस दिवस, मी चाललो जाईन लागन तो उद्या.
हो ना, राहू द्या ना आता पंधरा वीस दिवस राहू द्या ना तिले. काय होय रे मोंट्या, हा लय मोठा झाला तू तर. मोंट्या नाही मोंटी. असं मोंट्या नाही मोंटी वय. बरं बरं बापा, घे जा भाऊ पाय धुवून घ्या. घ्या भाऊ पाय धुवून घ्या. बाई रश्मी बाई तुम्ही बी धुवून घ्या पाय. आता काय म्हणते आता तुझी सासू, तशीच आहे का बदलली, सुधरली काही? तशीच आहे. कुठं सुधरली ते? ते सुधरते काय? ते कुत्र्याचं शेपूट होय ते, ते सुधरते काय? तशीच आहे ते. आ, रोज उलट सीधं बोलत राहते, ताने मारत राहते. पण मी लक्ष नाही देत आई आता. मी तिच्यावर लक्ष देत नाही ना, आकाशजी बी लक्ष देत नाही. बस ते बडबड करत राहते आणि बसली राहते बुजगावण्यासारखी. बरोबर आहे बाई, लक्षच नाही देवाचं, बडबडू देवाचं. आता तिला इथ्याच घरात राहावं लागते आणि तुला इथ्याच घरात राहावं लागते. मग बोलणं लक्षावर मनावर घेऊन काय करतं? बरोबर आहे, लक्षच नको देत जाऊ. तसं जवळ ऐकत तर नाही ना तिचं, तिले तिचं ऐकून तुला तर बोलत नाही ना? नाही बोलत, मला काही नाही बोलत ते. त्याला माहित आहे त्याची माय कशी आहे तर. तिलेच म्हणते आई चुप राय ना, आई झालं असं ना, आई काहून हो अशी तशी तिलेच म्हणते. हम्म जाऊ दे राहू दे, बडबडू देत जाय, लक्ष नको देत जाऊ, आपल्या कामात राहत जाय. तशीच करतो मी, मी लक्षच नाही देत. मा घरामध्ये फक्त एक बुजगावणं आहे असं वाटते मला, बुजगावणं आहे आणि बस बटन दाबली का बोलते टप्पट टपट पट पट, आणि मग बटन लाईन गेली का चुपचाप राहते. अशीच समजून मी राहतो आता माझ्या घरात बस. आता राहतो आहे मी आता मस्त पंधरा वीस दिवस. जवाई ते जवाई बी म्हणते राय म्हणते आता पंधरा वीस दिवस. हो राय ना तर राय आता पंधरा वीस दिवस. काय वहिनी काय म्हणता, राहू ना राहू ना पंधरा वीस दिवस. तुम्ही नाही म्हणत असाल तर नाही राहत बा, चालली जातो उद्या त्याच्या संग. नाही राहा ना बाई, राहा ना तुम्ही, तुमचंच घर होय. पंधरा वीस दिवस काय महिनाभर राहा, माई काय हरकत नाही, माई मनाई नाही काही, माई माई काही नाराजी नाही. घ्या नाश्ता करा, दिवाळीचा फराळ होय घ्या. बापा बापा आतापर्यंत होताच दिवाळीचा फराळ? हम्म किती बनवला होता? हम्म बनवलं होतं किलो किलो, तर हे डबल न बनवलं मग म्हणून राहिलो. घे ना खाय ना, पुष्पानं बनवले हे सगळं, घे खाऊन दाखव कसं लागते ते, सांग कसं लागते तर. हम्म खरंच चांगलं बनवलं. शंकरपाळे तर तोंडात टाकल्याबरोबर मुरले. वहिनीच्या हातात पण जादूच आहे, हा चुकत नाही काही नाही. मा आजचे शंकरपाळे कधी अं, एकदम खस्ता बनते, चुराच होऊन जाते, नाही तर मग कडकच बनते वहिनी. मोयन बरोबर लावा लागते बाई, जास्तही नाही कमी नाही, बरोबर लावा लागते. फिकर नको करा वहिनी, मी काही राहत नाही पंधरा वीस दिवस नाही राहत आई, मी नाही राहत पंधरा वीस दिवस, मी यायच्या संगत चालली जातो उद्या.
काहून हो? कोण काय म्हणलं? हा ते पुष्पा काही नाही म्हणत, कोणी काही नाही म्हणत, राय. नाही आई तसं नाही, वहिनी काय म्हणणार आहे, वहिनीचा स्वभाव साधा भोळा, तू बी काय म्हणशील, पण मीच नाही राहत. मी याच्या सोबतच चालली जाईन उद्या, लागन तर अजून येईन मग एखाद्या महिन्यानं, नाही संक्रांतला येईन तेव्हा दोन दिवस राहीन. तो या मतानं बापा, मी जबरदस्ती नाही करत, तो या मतानं नाही का पुष्पा? अं, हो आई, आता त्याची इच्छा नाही तर राह ना बाई, काय होते, राह ना पंधरा दिवस. आता शाळेत तर जात नाही ना काय ना म्हणते? नाही शाळेत नाही जात, पण नाही राहत मी. अं, ठीक आहे, नको राहू, चालली जाता. घे ना नाश्ता कर, कर फराळ कर, खाय लड्डू गिड्डू करंजा घे.